अय झाल्या, काय झालं तुला? तोंड पाडून गुम बसला एवढं तू.
अरे लय टेन्शन डोक्या मागे. ती बायको उठली का सुटली का तर नुसतं ताण ताण करते राव, लय बोलती. चहा द्यायला लागली ना त्यो कपातला चहा सुद्धा सांडून जातो, एवढी दानक्या सादळी ती राव.
झाल्या, अरे बायका अशाच असतात. मग लय चांगला सुरू संसार चालला होय. बायको आली म्हणजे किरकिर आली. तुला सांगतो, संसार काय सोपा आहे का सांग बरं.
तुझ्यापेक्षा लय बेकार आहे माझं. असं कुठून सायतान माझ्या नशिबात पडे मलाच कळाना.
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे तुझ्या मुळं पडलेली ती माझ्या नशिबात. तूच म्हणला होता तूच लय भारी केली, लय भारी दिसती, लय भारी दिसती, करीच्या सोबत लग्न.
मग काय झालं? मस्त चांगला संसार चाललाय, मस्त गुडी गुलाबन राहता तुम्ही.
मग चांगला संसार चाललाय का? अरे सकाळची भाकर आहे ना तर दुपारी भेटती, दुपारची भाकर संध्याकाळी भेटती, तुला माहितीये का? अशी बी मला ती आवडत नव्हती श्याम्या.
काय
ही ना मला आवडत नव्हती अजिबात.
आता आता तूच पसंत केली तो?
कुणी? अरे तो डेपुटीने ना मला भरी घातलं, शाल्या किती भारी दिसती कर, अशी पोरगी तुला भेटायची नाही, तू काय हिरो लागून गेला काय?
अरे
ती आवडत नव्हती, तिची लहानी बहीण आवडली होती.
अरे मग तवा सांगायचं ना तो, आता सांगून काय फायदा आहे?
आता सांगून काय फायदा आहे म्हणजे तुम्ही ऐकत होते का दोघं? ते डेपुटी तर पुढे जावं तोडीत होते, जशी त्यांनाच लग्न करायचं होतं, मला करायचं होतं.
अरे पण जी पोरगी पाहायला गेलो तीच करावं लागेल ना.
अरे जी पाहायला गेलं पण मला पसंत नव्हती ना, तीच केली ना मी.
अरे मग नाही म्हणायचं तवा, दुसरी पाहिली असती एखादी. हा मग तिची बहीण आवडीन, तुला हिच्या संग लग्न करावं लागलं, आयुष्यभर जळ फाट ना तो.
हा
आता काय उपयोग आहे नुसता?
जर फार तिच्या बहिणीला बघितलं होतं ना श्याम्या, असं मन भरून आलं.
तुझ्या डोळ्यात दिसतच जे.
गपक्यास कधी मी मिठी मारीन, पण हीच मिठी आली ना काळी व काळी दलीन मा नशिबात.
अरे देवा, जाऊ दे आता, जे आहे ना शिवाय ते करायचं. आता काय त्याला एवढा विचार करतो तू? आई तो संसार नीट चा उग हे कर. काय उगा आपलं तिची स्वप्न पाहून काय होणार आहे का आता?
तू ना असाच करतो श्याम्या दरवेळेस, घिसाबाधून घिसाबाधून. मी तुला म्हणत होतो तवाच मला ती लहान मिळून आवडती म्हणून, नाही नाही म्हणला ही चांगली हीच कर म्हणून.
अरे मग तवाच म्हणायचं ना तो, बळजबरी करायची आम्हाला की मला नाही आवडत तिच्या संगत लग्न करायचं मला. तवा नाही म्हणला काय ना, आता काय म्हणतो तू?
ती मला म्हणली होती तुम्ही लय आवडतात म्हणून. नंतर
येडा आहे का तू? तुला दाजी दाजी म्हणत होती ती. आणि तुला सांग का, बायकांचं असंच असतं, सगळं होऊन गेलं का मग म्हणायचं.
कसं
त्यांना माहिती आहे काय होत नाही आता. आणि आता तर भाऊ तू सात जन्म फिक्स झाला. कालच वहिनीने वडाला पाय किती द्वारा कोंडाळा आहे.
इथं बी आलती का या वाडाला?
मग
किती वडपुंजी ती काय कळा ना भाऊ मला.
सात जन्म फिक्स आहे तू आता, सुट्टी नाही भाऊ तुला. चल येऊ का?
हम्म तुम्ही असेच दोघं बी, तेव्हा मी नाही नाही म्हणत होतो, बळच मला पाटावर बसिले.
पाठव नाही घोड्याव म्हण. हा दोरा तोडून घेशील नाही तर म्हणशील तुटला म्हणजे वहीन.
हा
तोडू नको दोरे, लोकांच्या हे करशील कुठं नाही.
हा जाय.
गेली सुगंधा सुगंधा ए सुगंधा,
काय हो शामराव, सकाळी सकाळी काही कामधंदे नाही काय, लगेच टपकातच येऊन म्हटलं बरं दोन दिवस आराम होता मला.
माणसं काम होतं माया माग म्हणून नाही आलो मी, का लगे आराम.
हा बरं, आता काय कामासाठी आले?
काही नाही, चहा पाणी झालं?
अहो तुम्हाला सांगू का, मी चहा पिणंच बंद केलं, त्याच्यामुळे दूध आणत नाही, चहा पावडर साखर नाही, काहीच आणत नाही लगे आता.
असं कसं, अगं, चहा घेतला पाहिजे माणसानी. चहा घेतला म्हणजे माणूस कसं ताजं तावानं राहतं, आणि त्यात तुझ्या हातचा चहा म्हणले तर काही विचारूच नको.
<laughs> किती दिवस फुकट खाणार, पण मी चहा सोडून दिला शामराव, काय सांगू तुम्हाला आता, पितच नाही, वजन वाढत चाललं हो माझं म्हणून.
बरं तू नाही घ्यायचा, पण पाहुणे रावळे आमच्यासारखी येते त्यांच्यासाठी तर ठेवायचा उल साखर पत्ती चहा.
कशाला पाहुणे रावळे, तुमच्या घरी इथलं येते, तुम्ही मला सांगा, तुमच्या किराणा दुकानामध्ये मी किराणा घ्यायला येते तेव्हा तुम्ही मला म्हणता का का नको याचे पैसे नको देऊ, मग माझ्या तर फुकट चहा प्यायला कशाला येता?
हा, तू असं कधी म्हणली नाही. असं म्हणत असेल तर तुला मी तर प्रत्येक किराण्यात अर्धा किलो साखर जास्त टाकी जाईन ना.
मुंगेला मुताचा पूर, काय तुम्ही द्याल कुणाला कधी काढून, जावा घरी, नाही भेटणार चहा बी.
आता कुठं चहा घ्यायचा मी?
ते तुम्ही तुमच्या घरी जाऊन प्या,
आता घरी नाही ना बायको, म्हणून तर म्हणलं.
मग हाताने करून प्या.
आईला जायलाच्या घरी गेला असतो बरं का प्यायला, पण त्या त्याच्या घरी मचमच चालली ना सगळी.
जायचं ना मग,
तो म्हणला त्याची बायको चहा अशी देती, आदाळी तर चहा अर्धा खाली जातोय, कुठं चहा प्यायला जात तिथं.
का बरं? वचकीच आहे पण जरा ती, माहिती का
मग जाल्या तर काय म्हणत होतो माहिती का मला?
काय?
ते म्हणला मला तर लग्नच करत नव्हती असं सगळं, मला तिची ती लहान बहीण आवडत होती.
अयो,
हा ती मेवणी. आणि ते म्हणला ती मला म्हणली होती आपलं जमलं असतं असतं असं वगैरे. मी म्हणलं येडाबिडा झाला का काय, आता लग्न झालं सांसारिक संकट.
आता लग्न झाल्यावर काय आता लहान बहिणीच आठवलं त्यांना, तेव्हाच करायची ना मग.
हा ना, मग त्याला तेच म्हणलं, ते म्हणला तुम्ही डेपुटीने भरी घातलं मला आणि करायला लावलं ना, असंच असतं साधा घाल तुमचं.
नाही नाही, डेप्युटी माणूस एवढा चांगला माणूस आहे, ते काय चुकीचं काम करतील, त्यांनी बरोबर करून आणली.
ते सांगत असताना मग त्याच्या डोळ्यात आहे ना आत्ता बी तर प्रेम दिसत होतं त्याच्या मेवणीवर मला मला तर म्हणजे नाही ना.
ते मेवणीचं लग्न होईल का? नाही बघा, पळून पिळून आणायचं ते इकडं.
हा हा कुठं ना आपल्याला काय करत जाऊ दे, ठेव ना चहा होईल सकाळ
हा नाही हो, जा
चहा दे ना साथ
फुकट खाऊ नाही तर
बघ ना असलं तुझं.
जाता का? रुपा, ए रुपा, बाई हे तर घरात नाही, कुठं गेली?
अगो बाई सुगंधा तुम्ही
अगं आली ते अशी चक्कर मारायला तुझ्याकडं.
कस काय तुम्हाला गरीबाचं घर दिसलं बाई आज?
अगं असं काय म्हणती, गरीबाचं घर दिसलं.
जाऊ दे बाई बसा, मला लय कटाळा आला, एक तर काम करू करू वैताग आलाय माझं.
आवरलं काम,
हा झाली बाई सगळी कामं,
नाश्ता पण झाला असेल.
खाल्लं. आता काय काम करून सगळं मला एकटीलाच करावं लागतंय, खावं तर लागतेच पोटाला.
हा ना बाई रुपे, लयच बारीक झाली बाई तू, असं वाटतं काही खाती का नाही, ती नुसते हाडकन काडकत दिसू लागले तुझ्या अंगावर.
आता काय करता, तुमच्यासारखं सुख आहे का आम्हाला?
सुख म्हणजे
मग काय आता तुम्हाला कसं आहे, खायचं प्यायचं निवांत बसायचं, टीव्ही बघायचं.
हा बाई बस झालं, नको बाय खाय प्यावर येऊन जाऊन.
अहो पण तुम्हाला असं काय माझ्यासारखं काम करावं लागतं का शेतात गुराढोराचं? कशाच तरी आहे का?
नाही बाई, माझा नवरा सगळं करून घेतो, मला काय कसलं दुःख नाही.
हा हा ना.
काय संसार पाणी कसं चालू आहे? आनंदात आहे का सगळं, सुखी आहे का?
आता मग काय सुखात नसणार होय, मस्त खाऊन पिऊन कामाला जाते निवांत, दोघं खातोय पितोय आणि राहतोय.
आताच तर म्हणे मला किती मोठं काम राहतं आणि आता म्हणते लगे निवांत.
मग आता तुम्ही सांगा की अं, घरचं काम करणं म्हणजे काय बायाच्या जीवावर येतं का? नाही, ते म्हणावं लागतं.
पण मला एक सांग ना, अं, जालू भाऊजी व्यवस्थित राहता का ग?
हा मग त्यांनी मस्त मला सुखात ठेवतात.
अय्यो खरंच आहे, खरंच सुखात ठेवता का?
हा.
नुसतं वरवर दिखावा करता?
आता काय तुम्हाला माझ्याकडनं वाटा ना का बघून?
नाही वाटत तर नाही तुझ्याकडे बघून तुला सुखात असेल म्हणून.
अगो बाई असं का बोलताय तुम्ही? बाय तुम्ही माझ्या नवऱ्याला काय पण म्हणत जाऊ नका बाई, त्यांचा लय जीव आहे मायावरती. उगाच तुम्ही काहीतरी बोलत बसता.
नाही.
ह्यासाठी आलाय का तुम्ही आमच्यात भांडण लावायला?
तू म्हणते मला लय जीव आहे, पण मला नाही वाटत जीव आहे. मी तर असं ऐकलं की तुझ्या नवऱ्याचा त्याच्या मेवणीमध्ये म्हणजे तुमच्या तुझ्या लहान बहिणीमध्ये लय जीव आहे, लय प्रेम करायचं आणि त्याला तीच बायको करायची होती, तुझ्यासोबत लग्न बी करायचं नव्हतं, पण आडून तडून त्या लोकांमुळे तू त्यांच्या गळ्यात पडली.
काय ऐकलं तुम्ही? अहो असं काय नसन. आणि तुम्हाला कोण म्हणलं हे?
कोण म्हटलं म्हणजे? अगं सगळ्या गावाला माहितीये आणि मला शामराव येऊन सांगत होते म्हणे त्या जालूला आहे ना त्याची बायको बिलकुल आवडत नाही म्हणे, काय नुसतं काय भाज्या करती, काय चहा करती, भाज्या केल्या का पाणी एका साईडला फुडी एका साईडला, चहा करायला लावला अशी दणकन आपटी ती का अर्धा चहा कपाच्या खाली, अशी बायको आहे म्हणे. तो म्हणत होता का मला मेवणी सोबतच लग्न करायचं होतं, मला माझी मेवणी लय आवडती, डोळ्यामध्ये असं प्रेम दिसत होतं म्हणे लगे.
अयो शामभाऊजी तुम्हाला म्हणले?
हा अगं पण मग जालू भाऊजी त्यांना म्हणले म्हणून त्यांनी मला सांगितलं.
बा मग ह्यांनी मला लग्नाच्या आधी तर म्हणायचं ना की मला तू नाही आवडत, तुझी बहीण आवडती.
हा ना, आता लय उशीर झाला, तू निघून गेली असती का ग?
मग मी कशाला लग्न केलं असतं? जर मला माहित असतं त्यांचं माझ्यावर प्रेमच नाही तर मी कशाला लग्न केलं असतं? मग त्यांचं लग्न लावून दिलं असतं बहिणी बरोबर.
खरंच आहे. हा ना, जाऊ दे, नको नाराज हो, तू आता सांभाळून घे, जाते मी, मला घरी काम आहे. हा.
चालतंय. हा काय मग आता डोकं
काय पारे डोकं बिकं दुखत काय कम बसली?
काय नाही, विचार करते.
काय विचार करती?
असते संसाराचा विचार.
अरे संसाराचा विचार काय अजिबात करू नको. मी खंबीर आहे ना संसाराला, मी काय कमी पडून दिले तुला आतापर्यंत?
नाही तुम्ही मला काय कमी पडू दिलं नाही हो, पण मी तुमच्यासाठी काही केलं नाही ना आजपर्यंत.
मग असं कोण म्हणलं?
अहो मी म्हणते बघा ना, आता लग्न झाल्यापासून नुसतं मी तुमच्या बरोबर भांडणच करते, मी दिसाय पण देखणी नाही, म्हणजे तुमच्या संसाराचं वाटोळच आहे ना.
नाही नाही, संसाराचं कुठं वाटोळं झाले. आणि संसारात हे ना भांडणं होतच असतात नवरा बायकोचे, भांडणं झाल्याशिवाय संसार चलत असतो काय? तू सांग बरं.
हा पण कसं असतं की रोजच बाई भांडणं करणारी, परत वाचा वाचा बोलणारी, माणसात इज्जत न देणारी ती बाई मीच आहे ना. मग माझी मलाच लाज वाटायला लागली की मी लईच खराब आहे, म्हणजे मी तुम्हाला नाही शोभत बायको म्हणून.
कोण म्हणलं असं?
मी म्हणते ना.
हे असं काय म्हणू नको, शोभती मला तू बायको.
नाही माझं काय म्हणणं आहे माहितीये का, तुम्ही आपलं दुसरं लग्न करा.
काय म्हणली?
तुम्ही आता ना दुसरं लग्न कराच.
<laughs> काय म्हणती? असं काय म्हणू नको, डोकं बिकं फिरलं का काय तू हे?
अहो माझं कशाने डोकं फिरलंय, जे खरं आहे तेच सांगते.
मग
करा ना तुम्ही दुसरं लग्न. मी स्वतः पोरगी बघितली तुमच्यासाठी.
कोणती?
ती माझी चुल चुलत बहीण लहान आहे ती.
अरे डोकं बिकं फिरलं का काय? पाहुणे रावळ्यात माई हे घालते का काय आबरू?
अहो पाहुण्या रावळाचं काय आहे, मी सगळं निस्तरते ना, तुम्हाला काय घेणं देणं आहे. आजच चुलत्याला फोन करते आणि त्या पोरीला पण बोलून घेते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमची बायको म्हणते तुम्हाला लग्न करा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
ए नको नको भाऊ, तुला जर सवत आली त्या जुदाई पिक्चर सारखं व्हायला बसले.
काय जुदाई पिक्चर सारखं होत नाही. तीन मी लहान बहिणीसारखं राहू, तिला मी लहान बहिणीसारखं ठेवीन. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही बहिणी बहिणीसारखं राहतो. तुम्ही फक्त लग्नाला तयार व्हा.
नाही नाही, तू डोक्यावर बिक्यावर पडली का काय? गावातले लोक काय म्हणते ना आपल्याला?
काय म्हणते ना गावातली लोक? गावातल्या लोकांचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. सगळ्या गावाला मी सांगते की मी स्वतः माझ्या नवऱ्याचं लग्न लावून देणार आहे, कुणी मध्ये काय बोलत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमची बायको तुमच्या प- प- पाठीशी आहे, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तुम्ही लग्न करायचं, तुम्ही फक्त आता बोलल्यावर उभं राहायचं.
मी नाही करणार. तू डोक्यावर बिक्यावर पडली का काय? याड लागलं का काय तुला?
काय
लय गरमाला लागलं रे आज. पाऊस येतो काय काय नो.
पाऊस येईल बरं.
हा ना. अरे रुपाताई काय आले
अयो दोघं पण इथंच बसलाय वे.
काय वहिनी, काय झालं?
का हो?
काय नाही डेपुटीकडे काम होतं, जाऊ दे आता, तुम्ही पण इथंच भेटला.
का हो?
ते माझ्या नवऱ्याच दुसरं लग्न करायचंय.
काय
काय कमू कमून?
हा आता काय सांगू डेपुटी, माझं तोंड आहे का धड? मी
मग तुम्हाला मारलं बिरलं काय तिने? अ- अ- असा निर्णय करून घ्या तुम्ही.
नाही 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 माझ्या नवरा देव माणूस आहे, पण ना माझ्या नवऱ्याचं मला दुसरं लग्न करायचंय, कारण की मी एक तर दिसाय देखणी नाही, माझा तोंडाचा पट्टा चालू राहतो. आमच्या संसार एक दोन वर्ष झालं नुसती भांडणच चालू आहेत. काय आहे का सुखी संसार आहे का आमचा? धड नवऱ्याला बी माझा त्रास आहे आणि गावाला पण त्रास आहे. मी असा निर्णय घेतला की माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करायचं.
रुपाताई ज्याला काही बोलला असलं तर सोडून द्या, नका टेन्शन घेऊ. संसारात चालूच असतं नवरा बायकोचं.
नाही नाही, अहो माझ्या नवरा देव माणूस आहे, त्यांनी मला काही सुद्धा बोललेले नाहीत.
अहो त्याचं मनाव नका घेऊ तुम्ही. तो रात्री नाईन मा नाईन्टी मारतो काहीतरी बोलतो उगा, तुम्ही कुठं मनाव घ्या आता?
हा काहीतरी बोललो तर तुम्ही उगा आपलं काय करायला लागले.
मी काहीच म्हणा, आमची भांडणं बिंडणं काहीच झालेलं नाहीयेत, सगळं व्यवस्थित आहे.
मग
आता मस्तपैकी त्यांना जेवाय बिवाय वाढून सगळं करून मी आलेली आहे, तुम्ही ते नका टेन्शन घेऊ. पण माझं म्हणणं काय आहे की त्यांचं दुसरं लग्न केलं ना तर त्यांचा सुखी संसार होईल.
हम्म
आता बघा, माझं एकतर लेकरू पण वारलं, मी त्यांना लेकरू पण देऊ शकत नाही.
हम्म
हा, त्यापेक्षा आपलं दुसरं लग्न केलं तर चांगलं आहे ना, त्यांचं सुखी संसार होईल.
अहो लेकरू वारला मग लेकरू होईन ना दुसरं.
होईन मला पण माहितीये, पण चांगली बायको भेटेल ना माझ्यापेक्षा अजून.
अहो रुपा माऊली, मी पहिली माऊली पाहिली बा अशी स्वतःच्या नवऱ्याचं लग्न करून देऊ राहिली. कशाला घरात अवदास आणता तुम्ही?
अहो अवदसा बाहेरची अवदसा बिवदसा काय मी पण म्हणते तुमचं ऐकून, अवदसा नाही, घरातलीच आहे माझी चुलत बहीण बारकी, तिलाच मी करून आणणार आहे.
या आमुष्याची पौर्णिमा कसं काय झाली काय कळा ना काय.
काय म्हणा? अहो पण तस- तसं ना नका विचार करू तुम्ही. या आमच्या पाहुण्यात असंच एकाने केलं होतं, बायकोने दिलं लग्न करून आणि शेवट अक्षरशः आहे ना त्या बायकोला घरात बी नाही घेतलं, त्या नवऱ्याने नंतर हाकलून दिलंय.
तुम्ही तुम्ही आहे ना स्वतःच्या हाताने तुमच्या पायावर कुऱ्हाडी मारायला लागले.
हा.
अहो सवत जर आली तुम्हाला तर तुम्हाला घरात राहून देते की ते आल्या येडा. हा
अहो डेपुटी भाऊजी, मा नवरा किती चांगला आहे. अहो माझ्यावर जीव ओवाळून टाकतो. ते कशा मला घराच्या बाहेर काढतील? जरी त्यांनी दुसरं लग्न केलं ना तरी मी म्हणल तोच शब्द खरा होणार. अजिबात दुसऱ्या बायकोचं ते इतबर बी ऐकणार नाहीत. मला एवढी गॅरंटी आहे त्यांच्यावर, त्यांचा लय जीव आहे माझ्यावरती.
नाही
बरं तुमचं काय म्हणणं आहे मग समजा?
ऐका ना,
हे बघा तुम्हाला काय लग्न लावायचे तिकडे दोघं लावा, आम्हाला मध्ये घेऊ नका. तुमच्या सुखी संसारात आम्ही काय काही करणार नाही.
हा
तुम्हाला सांगू का रुपाताई, नवरा बायकोच आहे ना लेकरू बाळ हो नाही हो, एकमेकाचं प्रेम एकमेकावर पाहिजे बरं का.
हा मग
सुखी संसार होतो. तुम्ही कशाला त्याच्या आल्याच्या नादी लागत आणि दुसरं लग्न लावून स्वतःच्या घरात हे करून घेताय.
तुम्हाला कसं समजू डेपुटी भाऊजी आणि श्याम भाऊजी, मी तुमच्या पाया पडते. आहो मा नवरा ना लग्नाला तयार होई नाही म्हणून मी तुमच्याकडे आले, तुम्ही पण असं बोलायला लागला. तुम्हाला जर वाटत असेल की मी सुखाने संसार करावा, माझा संसार व्यवस्थित व्हावा, मी नीट नांदावं, तर तुम्ही माझा ऐका. तुमच्या पाया पडती दोघांच्या, पण तुम्ही त्यांना समजून सांगा की तू दुसरं लग्न कर म्हणून.
अहो अहो रुपावहिनी पाय
बरं तुम्ही पाया बिया नका पडू.
अहो कसं शक्य आहे?
बरं बघू आम्ही, बघू आपण. जा तुम्ही, जा तुम्ही, करतो आम्ही काहीतरी.
हा तेवढं करा पण.
जा. हा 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 हा.
हा चला येऊ का?
हा
ए दादा, अरे सोपं आहे का काय?
अहो डेपुटी आपण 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 कसं त्याला म्हणायचं लग्न कर म्हणून?
काय यांना दुर्बुद्धी सुचली मला तेच कळाना.
गावात लोक शान घालते ना तोंडात, डेपुटीने दुसरं लग्न लावायला प्रवृत्त केलं म्हणून.
मग अरे भाऊ, हे यांचंच लग्न लावून आपण पस्तावलंय आणि बाई मध्ये दुसरं लग्न लावून द्या.
मग
उद्या दादा एक गावात आली तर एवढा राड आहे, दुसरी जर जालेची बायको झाली ना आपल्याला आपल्याला गाव सोडावं लागल.
खरं आहे ना डेपुटी.
हा
मग आणि ती उद्या काय करेन, उद्या काय झालं का आपल्या पैसे येईन, तुम्हीच लावलं लग्न करायला, तुम्हीच लावलं लग्न करायला, आता काय करायचं?
बरं ते बी झालं, पण त्या बाईने आपल्याला विनंती केली, आपण जर जाल्याला नाही म्हणावं ना तर ती बाई आपल्या मागं लागल. परत म्हणून माय ना मी नवऱ्याला सांगायला लावली तर मला म्हणले नाही.
बरोबर
एक काम करू, काय करायचं आपल्याला जाल्याला फक्त म्हणून आपण तोंड तोंडी नाही म्हणून म्हणायचं आपण, आहे की नाही?
मामा काय तसंच
चल मग हे जाल्याला सापडू ये बरं.
पाहिलं का इथं बसलाय, कुठं कुठं नाही शोधलं तुला.
अरे नवरदेव,
बसा डेपुटी.
कोण नवर देऊ
आता कोण दुसरा कोण नवरदेव, तूच नवरदेव.
आता नवरदेवच म्हणायला लागेल.
काय काय बोला तर राव डेपुटी, आपल्या गरीबाला मोक्कर हिंगल घेता.
हेंगल काय आला घ्यावा आम्ही. हो आता तुझी मंडळी सगळीकडे जाऊन म्हणते माझ्या नवऱ्याचं लग्न लावून द्या, नगराला लावून द्या,
तांदूळ देऊन गेले आम्हाला.
कुणाला?
तांदूळ देऊन गेले आम्हाला.
तुम्हाला?
हा
हा
तुमच्याकडे बी आलते का ती?
हम्म चालेल. काय झालं बायको तो लग्न लावून द्यायला लागली?
मलाच काय ना डेपुटी, पण मला नाही करायचं लग्न.
हा
येडे झाले का काय?
बाबा आम्हाला विनंती केली तिनं, ती
कुणाला
आम्हाला आम्हाला म्हणले त्याला समजून सांगा की लग्नाला तयार व्हा म्हणून.
म्हणली उद्या समजून सांगा म्हणून, लग्नाला तयार हो म्हणून.
येडेत का काय डेपुटी तुम्ही? शहाणे सुरते माणसं खुशाल माय लग्न लावून द्यायला लागले राव आता.
अरे दादा आम्ही नाही म्हणलो, मग काय म्हणलो आपण?
आम- आम्ही नकोच म्हणलो.
आम्ही तर उलट नाही म्हणलो वहिनीला. ते म्हणते नाही नाही, माझा जर सुखी संसार तुम्हाला पाहायचा असेल ना तर माझ्या नवऱ्याचं लग्न लावून द्या.
नाही नाही मी नाही करणार डेपुटी, आपल्याला
हा
ए झाल्या, तू तर म्हणत होता ना तर मेवनेर प्रेम आहे म्हणून.
नको. येडे का काय श्याम्या? हे टाकू का एक शहाण्या माणसाचं देखता म्हणतोय मी अंधारात सांगत होतो तुला का ना नाही भो, परत ह्योच लगेच सगळ्यांना सांगायला बसलाय जाले दुसरं लग्न केले म्हणून.
झालं हे बघ, तुझ्या बायकोने काहीतरी निर्णय घेतलेला दिसतोय. आम्हाला फक्त आम्हाला योग्य आहे का अयोग्य त्याची त्यांना माहिती.
योग्य आहे, योग्य आहे.
आम्हाला फक्त तुला सांगितलं होतं विनंती कर लग्नाची बरं का, तुला जे योग्य वाटेल ते कर, पण तिची इच्छा आहे ते बिचारीचं कर.
त्याच्या बायकोला काय वाटतं की बाबा लेकरू बाळ नाही काय नाही, मायापासून काही दिलं नाही बाबा, मी सुख द्यायना तर बाबा लावते लग्न मग
हा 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 हा.
सुख द्याय ना.
असं.
अय अरे नीट बोल श्याम्या, सुख द्याय ना म्हणजे अरे झोपून ती खाटावरून सुख द्याय ना म्हणजे बघा डेपुटी कसे भांडणं लावून देतोय.
अरे तुला सुख भेटन असं म्हणते ती, तुला सुख भेटन असं म्हणते.
अरे तसं नाही रे बाबा, तुला सुख भेटा ना.
असं म्हण.
हा आणि बघ काय म्हणते तिथं, म्हणते उद्याच माळ घालून आणायची.
हा
डेपुटी ती डोक्याला लागली असं जाऊ द्या येडी.
हाय का
हे बघ बाया माणसाने काहीतरी विचार केला असेल, सारा सारा विचार कर आणि तुमच्या याच्यावर निर्णय घ्या.
भाऊ? बया जितक्या लवकर निर्णय घेत अशा पार घरात सवत आणायची नि तिने तयारी केली सगळी, उगाच नसेल तिने काहीतरी विचार केलाच असेल ना योग्य.
हा हम्म तुही मेव तुही मेवणी म्हणली काय तिला मला भाऊजी आवडत होते म्हणून, काय कळा ना.
हा केलाच नाही नाही तिला कशाला मी म्हणे माझी मी आवडतोय म्हणून.
हा काय काय असेल तर असो, पण बघ घेतोय मनावर काय निर्णय घ्यायचा ते घे.
मग काय दा
आमचं सांगणं काम होतं, आम्ही तुला सांगितलं.
हा
चला.
नको भो मी नाही करणार लग्न.
आलो डेपुटी आलो.
हम्म
वहिना तयार त्या मनात उगं होते ना.
यायला लागलं का काय श्याम्या तुला माझ्यापेक्षा तुलाच कसा आनंद झाला रे?
ना
अरे मला आनंद नाही, माझ्या मित्राचं सुख मग सुख. सांग बरं मला, तू इच्छा राहिली होती की नाही तेव्हा? तू तो म्हणला तेव्हा तुम्ही असं केलं तसं केलं, आता बायको तर म्हणते तर काय हरकत आहे
माझी इच्छा आहे श्याम्या, गावातली लोक काय म्हणतील येडे का काय रे?
मग? अरे लोकाचा कुठे विचार करतो, लोक पायी बी चालून देत नसते आणि घोडे बी बसून देत नसते. होतंय तो चांगला आयुष्याचं तर घे माझ्या करून. ऐक
नाही नाही.
अलीकडे जोड लग्न करणंच येते काय ना आज.
ओ डेपोटी श्यामराव कुठे नवरदेवाची गाडी?
गाडी
हे बघितलं का, लग्न नवर द्यावा याचं आणि आपल्याला गाडी करायला लावतो तो. आम्ही विचारायला पाहिजे तुला उलट, आमच्यासाठी गाड्या कुठं लग्नाला?
अहो गाड्या म्हणजे काय असं काय अख्खं गाव न्यायचं काय तुम्हालाच न्यायचंय फक्त?
म्हणजे मोठं लग्न नाही का मग?
अं, मला वाटलं तुमची गाडी घेऊन येता ना तुम्ही I twenty.
अरे मला वाटलं तुम्ही काहीतरी वराडाला गाड्या केल्या असत्या.
नाही एवढं मोठं काय वराड नाही,
नाही
हा
आपलं माया घरचे म्हणले हारतूर घालायचं आणि उरकून टाकायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे गेटकिन करायची, गेटकिन पिशी काय घेऊन चालल्या?
आता माझं सामान आहे त्याच्यामध्ये. आता ह्यांचं दुसरं लग्न लावून दिल्यावरती मी कशाला घरात राहू, ह्यांचा सुखाने संसार होऊ द्या. एखादं लेकरू बाळ झालं तर सांभाळा येईन मी, उगाच नवीन संसारात लुडबुड कशाला.
हा ती म्हणली नवीन नवीन नको इथं
हा हा
हा
आमच्या दोघांचे भांडणे होतील मग.
कोणा तुझ्या बायको? अरे पण आता तो रुपाताई लग्न लावून द्यायला आणि रुपाताईलाच बाहेर काढतोय तू.
हा तो
नाही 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 डेपुटी,
नाही
हा
त्यांनी मला घराच्या बाहेर नाही काढलं, मी स्वतःहून चालली.
हम्म
कशाला नवीन संसारात लुडबुड करायचे, आपलं तिकडं माहेराला
हम्म
हा
राहायचं.
हा नाही खरे ना
हा ना,
हा
झाल्या मग संध्याकाळी आले पार्टी बरं का मग.
लग्नाची का? होय, मित्राला दे पार्टी तेवढी तुय. हा
पार्टी पाहिजे ना होय श्यामभाऊजी तुम्हाला. आव जिभेला हाड आहे का नाही, लाज बीज धरली का नाही तुम्ही थोडी का दिली सोडून?
आता लग्न झालं, पार्टी घेतली, काय बिघडलं?
हा इथं मित्राचा संसार वाटोळ व्हायला लागला आणि तुम्हाला पार्ट्या पाहिजेत होय.
अहो डेपुटी, तुम्ही सुद्धा खुशाल लग्नाला लगीन निघाला. मी तुम्हाला म्हणलं माझ्या नवऱ्याला समजून सांगा की लग्न कर म्हणून, तर समजून सांगितलं, पण तुमच्या मनात नाही आलं की रुपाताई असं नसतं. मला नाही समजून सांगितलं, नका लग्न लावून देऊ ही.
अहो रुपाताई, आम्ही तुम्हाला म्हणत होतो तर तुम्हीच
आ?
मग
आम्हाला विनंती केली म्हणून आम्ही त्याला म्हणलो होतो. आणि तुम्हाला सांगू का, मी काही बोललोच नाही, ह्यो श्याम्या त्याला बोलत होता. कोण म्हणलं तुला
हो हो
कोण
लग्न करायचं?
डेपुटी.
म्हणजे तुम्हाला काय वाटत का? मला पारे यांनी घोड्यावर बसले डेपुटीनं.
आम्ही गोल्डर बसलो भाई.
ओ
मग
हा.
तुम्ही तर लय कौतुक तुमचं सांगूच नका, तुम्ही तर त्यांच्यावरच बिनलाजी आहे. तुम्ही काय केलं हो? काय केलं तुम्ही? माझ्या बहिणीला फोन लावताय आणि तिला म्हणताय तुला काय आवडतं खायला, आपण लग्न झाल्यावरती इकडं फिराय जाऊ तिकडं फिराय जाऊ. मला कधी म्हणला का चल फिराय म्हणून? होय, तिला कसं गुलू गुलू बोलत होता. रात्रीच तिचा माझा फोन झाला. अहो आमच्या दोघींची ती युक्ती होती तुमची जिरवायची कशी म्हणून, आणि हे आहे की सामील त्याच्यामध्ये. हा, तुम्हाला दुसरं लग्न करायचं का?
नाही.
माझी बहीण आवडती, माझी बहीण आवडती तुम्हाला? होय, बहीण आवडती का? होय हा, मिवणीशी लग्न करायचं आहे, मिवणी आवडत होती, माझी लहान बहीण तुम्हाला आवडते का? होय बोला की आता.
अरे पारे, तू म्हणली होती म्हणून मी तिच्या सोबत लग्न करायला तयार झालतो.
हा, मी म्हणाल हिरीत हिरीत उडी मार, माराल का हिरीत उडी? हा, दुसरं लग्न करायचंय, मी चांगली दिसत नाही, मी भांडणं करते, हा गोटी घालते.
अरे गोटे घातलेत का काय? लय लागत आहे.
अहो तुम्हाला आज बघा कशी चटणी करते. पळताय कुठं, पळताय कुठं? थांबा की, बिनलाजी माणूस. लग्न करा, लग्न करायचं दुसरं.